नमस्कार, मी मनस्वी अतुल लोखंडे, इयत्ता सहावी. आज मी व माझ्या वर्गमैत्रिणी आपल्यासमोर इयत्ता सहावीची आता उजाडेल ही कविता सादर करणार आहोत. कवी मंगेश पाडगावकर. ही कविता त्यांच्या जिप्सी कविता संग्रहातून घेतलेली आहे.
जर तुम्हाला आमची कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आताउजाडेलAtaUjadelइयत्ता6thmarathikavita खिन्न आंधळा अंधार, आता ओसरेल पार. लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल. आताउजाडेलAtaUjadelइयत्ता6thmarathikavita शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल. आताउजाडेलAtaUjadelइयत्ता6thmarathikavita वारा हसेल पर्णांत मुग्ध हिरवेपणात. वारा हसेल पर्णांत मुग्ध हिरवेपणात. गहिवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल. आताउजाडेलAtaUजाडेलइयत्ता6thmarathikavita आनंदात पारिजात उधळील बरसात. आनंदात पारिजात उधळील बरसात. गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल. आताउजाडेलAtaUजाडेलइयत्ता6thmarathikavita फुलतील न कळत कळ्यांतले देवदूत. फुलतील न कळत कळ्यांतले देवदूत. निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल. आताउजाडेलAtaUजाडेलइयत्ता6thmarathikavita निळे आकाश भरून दाही दिशा उजळून. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून. प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल. आताउजाडेलAtaUजाडेलइयत्ता6thmarathikavita आज सारे भय सरे उरी ज्योतिर्मय झरे. आज सारे भय सरे उरी ज्योतिर्मय झरे. पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल. आताउजाडेलAtaUजाडेलइयत्ता6thmarathikavita लहरीत किरणांची कलाभूत मोहरेल. मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पालवेल.
गहिवरल्या प्रकाशी दहिवर मिसळेल, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल, प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल. आताउजाडेलआताउजाडेल आताउजाडेल आता उजाडेल.